पांडुरंग पांडुरंग पांडु
धनी, आओ धनी, काय भूक ताण हाय की नाही तुम्हासनी?
पांडुरंग पांडुरंग.
आओ धनी, इथं बायको बसली या, पण काय त्या इठाला जप लावला या?
पां- पांडुरंग पांडुरंग.
अहो धनी, भजन थांबवा आधी, भाकर गार झाली या. धनी.
अवली, विठोबाची ऊब आणि तुझ्या भाकरीची उष्णता मला दोन्हीही चुकवायच्या नाहीत. पांडुरंग.
घ्या भाकर तुकडा खाऊन.
पांडुरंग.
काय ते इटलाच्या भक्तीत लेकर बाळ इसरून गेले. नुसता पांडुरंग पांडुरंग.